शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
राज्यातील चार हजार आठशे एकोणऐंशी गुरुजीची मुलाखतीसह होणार निवड प्रक्रिया. निवडणुकामुळे आता जानेवारीपर्यंत लांबण्याची शक्यता असल्याचे सुरू चर्चा. गुरुजींची निवड प्रक्रिया लवकर होत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होत असल्याचा विविध शिक्षक संघटनांचा आरोप. बहुप्रतीक्षेतील शिक्षक भरती पवित्र पोर्टलद्वारे राज्यात राबवण्यात येत असून मुलाखतीद्वारे भरती पात्र शिक्षकांना समांतर आरक्षणांतर्गत रिक्त पदानुसार त्या त्या सामाजिक आरक्षणांतर्गत भरती केली जात आहे. चार हजार आठशे एकोणऐंशी जागांची या प्रकारातून भरती केली जाणार आहे. परंतु प्रत्यक्षात भरती आदेशाची प्रतीक्षा असल्याने उमेदवारांचे त्याकडे लक्ष लागले आहे. असे असताना आगामी विधानसभा निवडणुकामुळे ही प्रक्रिया जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत लांबण्याची चिन्हे आहेत. दरम्यान माजी सैनिकासाठी राखीव दहा टक्के जागासाठी मात्र स्वतंत्र भरतीची प्रक्रिया राबवणार आहेत. जिल्हा परिषदची भरती ही थेट राज्यस्तरावरून यादी आली, ती जशीच्या तशी विना मुलाखतीशिवाय भरती झाली. खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमध्ये मुलाखत घेऊन पात्र उमेदवारांची निवड केली जाणार आहे. त्या दृष्टीने मुलाखत घेण्याबाबत मार्गदर्शक कार्यप्रणाली तयार करण्यात आली आहे. शाळांनी मुलाखत कशी घ्यावी, गुणदान कसे करावे याबाबत नियमावली तयार केली आहे. मुलाखत, पाठनिरीक्षण, उमेदवारांचे शैक्षणिक आणि व्यावसायिक अनुभव या सर्व बाबींना एकूण तीस गुण देण्यात आले आहेत. त्यामुळे मुलाखत मूल्यांकन प्रक्रिया वस्तुनिष्ठ होऊन पात्र उमेदवारांची निवड करणे शक्य होणार आहे. त्याशिवाय उमेदवाराकडून प्राधान्यक्रम नोंदवून पात्र गुणवत्ताधारकांची यादी प्रसिद्ध करणे, भरती प्रक्रियेसाठीची तांत्रिक तयारी पूर्ण झालेली असल्याचे शिक्षण विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. पवित्र पोर्टल बंद असून नेमके किती संस्थांनी माहिती पोर्टलवर भरली, किती जागांची माहिती प्राप्त झाली याची कुठलीही माहिती नसल्याचे समजते. काही संस्थांनी माहिती भरली नसल्याने त्यांनी एक प्रकारे या शिक्षक भरतीला विरोधच दर्शवला आहे. त्यामुळे खाजगी शाळातील भरतीबाबत संस्थांची अनास्थाही काही प्रमाणात कारणीभूत असल्याचे दिसून येते. सदर शिक्षक भरती ही येत्या विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर करावी, उमेदवारांना मुलाखतीसाठी पुरेसा वेळ द्यावा, निवड झालेल्या शिक्षकांना तात्काळ नियुक्ती द्यावी अशी मागणी भावी शिक्षकाकडून होत आहे. तसेच शालेय शिक्षण विभागाने खाजगी आस्थापनाच्या शाळेमध्ये निवड होणाऱ्या उमेदवारासाठी एस ओ पी विकसित केली असून पात्रताधारक उमेदवारांना न्याय मिळेल असे मत प्रशांत शिरगूर, उपाध्यक्ष, स्पर्धा परीक्षा संघटना यांनी व्यक्त केले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.